किती तुम्हाला प्रेमाने सांगितलं, काय केलं, वेळच्या वेळी अभ्यास करा, वेळच्या वेळी हे काय करा, तुम्हाला कुठं अक्कल आहे? आम्ही कामधंद्याला जातो, दिवसभर कामधंदे करून येतो घरी, मग बसा आता हे असंच.
खरंय खरंय.
आता तुमचं पूर्ण नाही झालं तर झोपच देणार नाही. बघू त्या लोकांना सगळ्यांना. लोक म्हणतात जे जे आईबाप कामाला जातात त्याची लेकरं काय करत नाहीत, बघू त्या लोकांना बी.
खरंय, बरोबर आहे. बघू दे, बघू दे.
मित्रांनो, हे आमची मुलं आहेत बघा, हे माझी मुलगी आहे, तो जयसिंग आहे खुर्चीवर बसलेला आहे. त्यांचा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे.
कामाला जातात माझे पप्पा, कामाला जातात, मम्मी घरी जाते.
हा, त्यांना किती जरी प्रेमाने सांगितलं तरी कळत नाही, त्यांना आज झोपच देत नाही. मित्रांनो, तुम्ही साक्षी आहे, तुम्ही सगळे.
उद्या डायरेक्ट पहाटे जागायचे उद्या डायरेक्ट.
काम पूर्ण झाल्याशिवाय यांना झोपच देणार नाही. तुम्ही मला काही मग मला मग तुम्हाला यात सहभागी करून घेण्याचा उद्देश एवढाच आहे की बरेचसे लोक म्हणतात की त्यांचे आई वडील कामाला जातात, हे करतात.
बरोबर आहे.
परिस्थितीनुसार मित्रांनो आम्हाला जावं लागतं कामाला. काम केलं तरच पोट भरेल, घर चालेल.
आमची नाही परिस्थिती.
आपण काय असं चांगल्या मोठ्या कामाला नाही, दोन्ही हाताने तर सगळ्यांनी मिळून काम केलं तर आपलं घर चालेल, चार पैसे वाचतील. पण ह्या लोकांना जाणीव नाही ना.
बरं बाबा.
तर बघा त्याचे चाळे बघा, एवढं बोललं तरी पण ते चाळे बघा. मारू वाटत नाही, मारून कसं काय, मारून हाणून काय जमत नसतं.
लाईव्ह चालू काय?
हा, लाईव्ह लोकांना दाखवायला लागले.
हे बघा.
हा बघा बघा लाईव्ह
बाय बाय, मैं जा रहा हूँ.
म्हणलं,
काय गं?
तुम्ही का लाईव्ह आला किती वाजले?
बघू दे लोकांना बी.
काय बघू त्यांना?
होता ना तिथं.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचंही खूप छान काम आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे jay chaudhary creator. आम्ही सर्व क्षेत्रातील व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत आहोत. आमच्या चॅनलवरती आम्ही सर्व जे समाजहिताच्या काही गोष्टी आहेत ते सर्व आम्ही घेऊन येत आहोत. सध्या आपण सापांविषयी जनजागृती करत आहोत. त्याच्यानंतर आपण आळंदीची पण काही व्हिडिओ टाकलेले आहेत, बकरीदचे व्हिडिओ टाकलेले आहेत. बकरीद सण, बकरीद सणामध्ये होणारी विविधता आणि बकरीदमुळे देशाला होणारे फायदे, सापांचे व्हिडिओ आहेत बरेचसे, 15-16 व्हिडिओ आहेत. त्यात बिनविषारी सापांचे व्हिडिओ आता संपलेले आहेत. आता आपण निमविषारी सापांचे व्हिडिओ सुरू केलेले आहेत. निमविषारी सापांपैकी 2 सापांचे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बऱ्याचशा अशा गोष्टी आपण नवनवीन जसं आपल्याला काम समाज हिताचं काम मिळेल, जेणेकरून आपलं व्हिडिओ पाहून समाजाचं हित होईल, असे व्हिडिओ आम्ही लोकांना दाखवतो. कृपया करून तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघा. आमच्या चॅनलचं नाव आहे jay chaudhary creator. आता बघा, हे समोर तुम्ही दिसतंय ना लाईव्ह, तुम्ही बघताय, ते शिक्षा आहे, त्यांना झोपच देणार नाही काम पूर्ण झाल्याशिवाय.
झालं, एक पान राहिलंय तर आता
एक पान राहू नाहीतर एक वळ राहू आणि एक शब्द राहू, पूर्ण झाल्याशिवाय झोपायचं नाही.
मी तुम्हाला पूर्ण झालं सगळं
दाखवू आणि ते पूर्ण मी बघणार, बघूनच तुम्हाला झोपायला लावणार.
तुम्हाला दाखवणार झालं प्रोजेक्ट.
लोक मेसेज करतात ते कशात दिसतंय तेच समजणार.